सर्वांना जय भीम. मी सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटकच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. आजचा विषय संघप्रिय होण्यासाठी जयदीप कवाडेंची उठाठेव का. आज माझ्यासोबत वक्ते म्हणून जुळलेले आहेत प्राचार्य सुनील वाकेकर, जे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक चळवळीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथून नेहमी ऍक्टिव्ह असतात. ते महाराष्ट्राच्या अनेक चळवळीमध्ये सहभागी असतात आणि सध्या जे अग्रगण्य नेतृत्व दुसऱ्या फळीतील मानलं जातं असे प्राचार्य सुनील वाकेकर आज माझ्यासोबत आहेत. दोन हजार चौदा मध्ये मोदी सरकार आल्यापासून ते आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असलेलं बीजेपीचं सरकार, अशा पद्धतीनं जे काही सरकार स्थापन होत आहेत आणि त्यामधून फायदा घेण्यासाठी प्रत्येक जण हा संघप्रिय होण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे कधी काळी महाराष्ट्रामध्ये जर कोणी काँग्रेसचा साधा पदाधिकारी जरी झाला तरी त्याला जे काही बौद्ध वाडे असतील त्या वाड्यांमध्ये बहिष्कृत केल्यासारखं वागवलं जायचं. आज परिस्थिती अशी आहे की अक्षरशः लोक बीजेपीचे पद घेऊन बौद्ध लोक काम करत आहेत. तर ही खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर ही प्रतिक्रांतीची सुरुवात मोठ्या प्रमाणात झालेली दिसते. आणि म्हणून आजचा प्रश्न जयदीप कवाडेवर चर्चा करावी की नाही करावं, जयदीप कवाडे हा चर्चा करण्या एवढा विषय तरी आहे का, हे जरी असलं तरी काळाची पावले ओळखणे जरुरीचे आहे आणि म्हणून या निमित्ताने काही चर्चा होणे जरुरी आहे. आपण बघत आहोत फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर त्याच्यावर प्रचंड टीका होत आहे, प्रचंड त्यावर लोक बोलत आहेत. परंतु ज्यावेळेस आंबेडकरी बाणा घ्यायची आपल्यावर वेळ येते, मतदानाच्या माध्यमातून ती वेळ येते, त्यावेळेस मात्र आपण कुठे लपलेलो असतो हाही प्रश्न या निमित्ताने आपल्या समोर येतो. आणि म्हणून ज्यावेळेस आपण आपल्या उघड शत्रूंवर आक्रमण करू शकतो किंवा करत असतो, परंतु ज्यावेळेस तो आक्रमक आपला नातेवाईक असतो, आपल्या घरातला असतो, त्यावेळेस मात्र आपण गप्प बसतो, अशी काहीशी परिस्थिती आपल्याला दिसते. म्हणून जयदीप कवाडेच्या निमित्तानं ही चर्चा करणे मला जरुरीचं वाटलं. तर प्राचार्य सुनील वाकेकर यांनी बाबासाहेब पेरियार मैत्री व्याख्यानमालेचं आयोजन दिनांक एकतीस मे रोजी केलं होतं आणि विषय होता मुक्ती कोण पथेचा तो वर्धापन दिवस होता. आणि मुक्ती कोण पथे म्हणजे ज्या व्यवस्थेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बाहेर काढलं किंवा काढण्यासाठी ते भाषण केलं, ते पुस्तक लिहिलं गेलं, तर त्याच मुक्ती कोण पथेला सोडून सध्या आपण वागत आहोत. आणि म्हणून हाच प्रश्न, असाच प्रश्न सुनील वाकेकर यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये त्या व्याख्यानमालेच्या निमित्ताने केला होता की जर आंबेडकरवादी किंवा तो जर आपला नातेवाईक असेल आणि तो जर संघप्रिय असेल तर त्याला आंबेडकरवादी म्हणावे का? आणि म्हणून सर माझा हाच प्रश्न आहे तुम्हाला, संघप्रिय होण्यासाठी जयदीप कवाडेची एवढी उठाठेव का?
सप्रेम जय भीम. राहुलजी, संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर सध्या चढाओढ याची जी आहे की मी किती संघाचा प्रिय, म्हणजे आंबेडकरवाद्यामध्ये चढ आहे, इतर पक्षामध्ये, कम्युनिस्टामध्ये आहे, सगळ्याच पक्षामध्ये आहे की मी भाजपाचा संघाचा किती जवळचा आहे. एवढंच काय की ज्यांचे वडील, मग ते नितेश राणे असेल, निलेश राणे असेल, हे मुख्यमंत्री राहिले, यांचे मुलं सुद्धा आम्ही कसे हिंदुत्ववादी आहोत, एवढंच काय संघाच्या पेक्षा अधिक आम्ही हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्यासाठी दररोज वेगवेगळे नाटकं, वेगवेगळे ड्रामे आणि वेगवेगळा श्रृंगार करून मीडियासमोर जाऊन डान्स करून किंवा शिवीगाळ करून मोदीला आणि संघाला सांगताय की आम्ही संघप्रिय कसे आहोत. पण त्यांनी तसं करावं किंवा करू नये हा आता आमचा विषय नाही. आमचा विषय असा आहे की ज्या प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे साहेब, ज्यांना लॉंग मार्चचं प्रेरणा मानल्या जातं, नामांतर चळवळीचे मोठे सैनिक त्यांना मानल्या जातं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तरी जोगेंद्र कवाडे एक धान्या वाघ, भाषणातून कृतीतून एक मोठा नेता मानला जात होता, किंबहुना जातो. अशा मुलाची ज्यावेळेस पोस्ट आली, आपण बोलताना मगाशी म्हटलात राहुलजी की जयदीप कवाडे सारख्या माणसावर बोलावं की न बोलावं. खरं तर न बोलावं किंवा अदखल पात्र ते आहेत असं म्हणायचं, पण वडिलाचं ज्यावेळेस नाव जोडलं जातं त्यावेळेस त्याची दखल घ्यावीच लागेल. कारण की आम्ही प्रति प्रतिक्रांतीकडे जात आहोत का? कारण ज्या जोगेंद्र कवाडे सरांनी केवळ बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी इतक्या दुरून म्हणजे विदर्भातून मराठवाड्यापर्यंत लॉंग मार्च काढण्यासाठी कष्ट घेतले आणि हजारो लाखो लोकांचा जनसमुदाय घेतला, आणि आता हा लॉंग मार्च रेशीम बागेपर्यंतच आहे का असा प्रश्न माझ्यासारख्याला माणसाला पडतो. तो लॉंग मार्च आणि हा लॉंग मार्च रेशीम बागेपुरता. संघप्रिय तुम्ही शब्द वापरला, खरंच संघाला प्रिय होण्यासाठी आमचे लोक आता दररोज वेगवेगळ्या पद्धतीनं उपक्रम करून, नाटकं करून, मी मगाशी बोललो तसं मेकअप करून आणि सोंगाड्याचं सोंग घेऊन आम्हीच खरे संघवादी आहोत असं करण्यासाठी आम्ही आमचे स्वतःचे घर, बौद्ध विहार, आमचे गल्ल्या, आमचे विचार आणि बाबासाहेब त्या सगळ्यांना रेशीम बागेत नेऊन बांधायला सुरुवात केलेली आहे. मला सांगायला खूप दुःख होतं राहुलजी की आपल्यासारखे अनेक बहुजन संघटक असतील किंवा वेगवेगळे चॅनल ज्या पद्धतीने सोशल मीडियामध्ये काही बातम्या चांगल्या विचाराच्या पसरवत आहेत, मात्र अनेक मोठे चॅनल आणि आमच्या अनेक, आमचा तर तसा प्रिंट मीडिया नाहीच आहे, पण जाणीवपूर्वक आमच्या अशा कार्यकर्त्याला आता सोशल मीडिया असेल किंवा व्हॉट्सअप असेल, इकडे तिकडे आमचे जे लोक संघाच्या पुढे पुढे करतील अशा लोकांना आता कव्हरेज मिळायला लागली. म्हणजेच जर मी सत्तेसोबत राहील तर मला सुद्धा फळं खायला मिळतील. महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी भाजपा यासाठी स्वीकारली की माझी सात करोडची फाईल आहे आणि या सात करोड पैकी मी चार करोड रुपये उचलले, मात्र त्याचं मी काहीच केलं नाही. खरं तर उद्योग म्हणजे सरकारच्या पैशातून उद्योग तुम्हाला मिळावा आणि तुम्ही समाजाला रोजगार मिळावा किंवा इतर कुठल्याही माणसांना रोजगार मिळून राष्ट्राच्या राज्याच्या अर्थकारणामध्ये दखलपात्र व्हावं यासाठी तुम्हाला सात करोडची ही फाईल दिली. पण आमच्या अनेक नेत्यांनी महाराष्ट्रभर, नेते म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा किंवा लाचार म्हणा किंवा संघाची चाटी चाट बूट चाटणारे लोक म्हणा, यांनी हे पैसे उचलले आणि हे पैसे उचलून काहीही न करता कोणी सोने चांदी घेतलं, कोणी कार घेतली, कोणी ऐशो आराम करण्यासाठी पैसे वापरले आणि आता त्याची वसुली होऊ नये म्हणून ज्या पद्धतीनं पन्नास खोके एकदम ओके ही जी पद्धत राबवली त्याच पद्धतीनं सात कोटी आणि आंबेडकरी विचार खोटी अशा पद्धतीचं काम करून हे संघ किंवा भाजपाच्या दारामध्ये जाऊन पाणी भरण्याची काम सुरुवात केलेली आहे आणि म्हणून यांना संघ प्रिय आहे. पण जोगेंद्र कवाडेजीचा मुलगा जयदीपजी, काल त्यांची मला असं वाटतं फेसबुकला एक क्लिप आली राहुलजी की ते चुकून माझ्या अकाउंटवरून कोणतरी टाकले किंवा माझ्या अकाउंट नाहीच आहे, माझं नाही कोणीतरी खोटी पोस्ट बनवून टाकली. असं जरी असेल तर त्यांनी केस दाखल करायला पाहिजे. पण ही प्रवृत्ती प्रत्येक जिल्ह्यात आणि राज्यामध्ये आता संघाच्या पुढे लाळ घोटण्याचं काम आमच्या आंबेडकरी समूहातले अनेक कार्यकर्ते आणि नेते करत आहेत. आता आमच्यामध्ये तीन प्रकार आहेत की काही लोक डायरेक्ट संघ आणि भाजपाच्या दारात जाऊन आपलं आपलं बिऱ्हाड मांडायला सुरुवात केली, तिच्या घरी जाऊन तिथे जाऊन त्यांच्या चुलीवर आमचं जेवण बनवण्याचं काम सुरुवात केली. काही लोक छुपे आहेत, आजही आंबेडकरी पक्ष संघटनेचं नाव घ्यायचं आणि छुप त्यांना मदत कसे ते निवडून येतील, भाजपाची बी टीम बनायचं किंवा ए टीम बनायचं किंवा ए ए सी कुठली तरी टीम बनण्यासाठी यांची चढाओढ आहे. आणि एकीकडे खरे आंबेडकरवादी जे लढण्याचं झुंजण्याचं काम करतायत कुठल्याही पद्धतीत, मग स्वतःची बर्बादी हो, कुटुंब बर्बाद हो किंवा आर्थिक नुकसान हो, असे अनेक लोक आजही रस्त्यावर बाबासाहेबांच्या विचारधारेसाठी लढण्यासाठी सज्ज आहेत. मग हे तीन प्रकारपैकी पहिले दोन प्रकार जे आहेत की डायरेक्ट भाजपाच्या दारात जाऊन चूल मांडणे ते एका वेळेला परवडले, पण काही असे आमचे बांधव आहेत की काही पक्ष पण आहेत, काही संघटना पण आहेत की छुप्या अजेंड्यानं आजही भाजपाला निवडून येण्यासाठी मग ते कुठल्या पद्धतीनं पैसे घेऊन म्हणा किंवा काय त्यांची विचारधारा असेल, असे अनेक लोक सध्या भाजपाकडे जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि म्हणून हे सगळे लोक स्वार्थासाठी, यांना कुठलाही आंबेडकरी विचार नाही, समाजाचं देणं घेणं नाही आणि बाबासाहेबांनी केलेली क्रांती यासाठी आमचं काही देणं लागतं असा कुठलाही विचार त्यांच्या डोक्यात नाही. राहुलजी, आणि म्हणून हा बोला.
मला असं वाटतं मला असं वाटतं की सातत्यानं या पद्धतीनं अशा पद्धतीनं काहीतरी पिल्लू सोडून प्रत्येक वेळेस आंबेडकरी समाज काय रिॲक्शन देतो हे चेक करण्याचा सुद्धा हा प्रयत्न दिसतो. यावर काय तुमचं मत?
बरोबर आहे राहुलजी, की एखाद्या नेत्याचा मुलगा की ज्यांनी खऱ्या अर्थानं आंबेडकरी आंदोलन चालवलेलं आहे, असा मुलगा आता आमच्या पेंडॉलमध्ये असं लोकांना दाखवल्यानंतर लोकांची काय प्रतिक्रिया आहे, लोक किती पॉझिटिव्ह घेतात किंवा लोक झोपलेले असतील तर आपण केलेलं षडयंत्र किंवा आपण केलेलं काम बरोबर आहे हा संदेशही ते देऊ इच्छिता. मात्र आंबेडकरी समाजातले अनेक लोक कार्यकर्ते आजही बाबासाहेबांच्या विचाराचा झेंडा कायम आपल्या हातात घेऊन आहे आणि ते हजारो वर्ष राहतील. म्हणून संघ आणि संघात जाणारे लोक यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर यांचे विचार, यांचे कार्य हे कधीही संपत नसतात, हजारो वर्ष संपत नसतात आणि म्हणून त्याची तीव्रता कमी अधिक होत राहील काळानुसार. मात्र आता संघाने वेगवेगळे डावपेच आखायला सुरुवात केलेली आहे. उदाहरणार्थ मागच्या विधानसभा आणि लोकसभेला आपण बघितलं असेल तर अतिशय दुःखानं मला असं सांगावं लागतं की अनेक बौद्ध विहारामध्ये जे बौद्ध विहाराच्या आसपास लोक आमचे आहेत, राहतात, जे छोटे मोठे लीडर आहे, यांना संघाने विकत घेतलं. मी छत्रपती संभाजीनगरची गोष्ट खास करून सांगेल की जे छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक बौद्ध विहार आहे, या बौद्ध विहाराला भाजपाच्याच आमदारांनी किंवा मंत्र्यांनी पैसे दिले. खरं तर कुठलाही आमदार भाजपाचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो, त्याच्या घरातून कुठलाही एक रुपया निधी देत नसतो. पण हे आमच्यातल्या गुडघ्याला बाशिंग बांधलेले नेते किंवा सुमार दर्जाचे जे नेते स्वतःला म्हणून घेणारे, पण ज्यांची लायकी बाबासाहेबांचं नाव घेण्याची नाही, असे लोक या लोक आमदार मंत्र्याकडून सुमारे दहा वीस लाख रुपये घेतात. पाच लाख रुपये, दोन चार लाख रुपये त्या बौद्ध विहाराला लावतात आणि असं सांगतात की ह्या आमदारामुळं किंवा ह्या मंत्र्यामुळं याच्यामुळं आपलं बौद्धविहार किती छान झालं, किंवा त्याला बौद्धविहाराला सुंदर रूप देऊन तिथं संघाच्याच विचाराची प्रेरणा करण्याचं काम हे छोटे मोठे कार्यकर्ते करत आहेत. हे अतिशय दुःखानं मला सांगावं वाटतं. जर त्यातले काही कार्यकर्ते आणि नेते आता जर ऐकत असतील आणि त्यांना माझ्या शब्दाचा राग येत असतील तर माझं त्यांना असं म्हणणं आहे की तुम्हाला राग आलाच पाहिजे आणि तुम्ही उद्यापासून जर तसं करत असाल आणि तुम्हाला असं वाटतं की आम्ही संघाचे कुठलेही कार्यकर्ते नाही, भाजपाचे कार्यकर्ते नाही, तर तुम्ही उद्यापासून बावीस प्रतिज्ञा त्या बौद्ध विहारात किंवा त्या सभागृहात घ्याल का? आणि बावीस प्रतिज्ञा तुम्ही घेऊन दररोज तुमच्या कार्यकर्त्यांना त्या भागातल्या लोकांना सांगणार असाल आणि खऱ्या अर्थानं आंबेडकर विचाराच्या विचारावर कार्य करणार असाल तर मी समजू शकतो की तुम्ही संघाचे कार्यकर्ते नाही. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये यावेळेस जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिलची जयंती झाली, राहुलजी, मला तुम्हाला सांगायला अतिशय दुःख होतं की जणू काही ते स्थानिक जे आमदार आणि मंत्री ज्यांनी कधी बाबासाहेबांचा फोटो आपल्या घरात लावला नाही किंवा निळा झेंडा कधी स्वाभिमानाने फडकवला नाही, असे लोक मात्र डान्स करताना दिसत होते. आणि शहरामधील किमान किमान ऐंशी टक्के डीजे आणि त्यांची सजावट हे ह्याच आमदाराच्या पैशातून होती. म्हणजेच <coughs> जे जे लोक बाबासाहेबांची जयंती करू इच्छिता त्याच्यातले ऐंशी टक्के जर लोक या लाचार लोकांकडनं पैसे घेऊन, या आमदार खासदाराकडून विचारधारेच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांकडून पैसे घेऊन डीजे लावत असतील आणि चौदा एप्रिल म्हणत असेल तर काय खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराचा किंवा बाबासाहेबांच्या आनंदाचा उत्सव राहू शकेल? आणि हीच गोष्ट समाजानं सुधारण्याची गरज आहे. आणि म्हणून येत्या वर्षापासून आंबेडकर जयंतीला तोच खरा आंबेडकरी कार्यकर्ता की ज्याच्याकडे जर दहा रुपये असेल तर दहाच रुपयामध्ये बाबासाहेबाला अभिवादन करेल. बाबासाहेबाला डीजे लावण्याची गरज नाही. बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही खूप भव्य दिव्य स्टेज उभारलाच पाहिजे असं नाही, तर बाबासाहेबांचा विचार हा चार चौघाला तुम्ही पसरवला का, सांगितला का आणि त्या अनुषंगानं काम करण्याचं काम लोकांना प्रेरणा दिली का, असं जर करत असेल तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या जयंतीचं काम तुम्ही करताय. पण हे न होता स्थानिक आमदार, स्थानिक मंत्री, तो भाजपाचा असो की कुठल्या पक्षाचा असो, विशेष करून आता भाजपाच्या लोकांमध्ये आणि शिंदे गटात जाण्याची स्पर्धा अनेक कार्यकर्त्यांकडे यासाठी लागली की मला माझी फाईल करायची, माझी फाईल अमकी फाईल राहिलेली इतक्या लाखाची तितक्या कोटीची, किंवा मी केलेल्या फायलीमध्ये मी जो काही गौडबंगाल केलेलं हे प्रकरण उभं राहू नये, किंवा मी जे केलेले गुन्हे माझी तडीपारी होऊ नये म्हणून मी आता भाजपाच्या संघामध्ये, भाजपामध्ये किंवा पक्षामध्ये ज्या पद्धतीनं समाविष्ट होता येईल तसं समाविष्ट होत आहे. आणि म्हणून मात्र जे लोक डायरेक्ट भाजपात जात असेल त्यांचं स्वागत केलं पाहिजे. किमान त्यांनी ठरवलेलं की आम्हाला भाजपाचा संघाचा अजेंडा मंजूर आहे. पण त्याच्यापेक्षाही जे घातक लोक आहेत ते घातक लोक म्हणजे त्यांची छुपी अजेंडा आहे. आंबेडकरी बॅनर आहे, आंबेडकरी पक्षाचं बाबासाहेबांचं नाव वापरून छुपा भाजपासोबत त्यांचा अजेंडा आहे. किंवा छुपे वेगवेगळ्या पार्टीचे, आंबेडकरी पक्षाचे नाव मी घेत नाही, या पार्टीला जाणीवपूर्वक अशा पार्टीचे तिकीट भाजपाचेच लोक त्याला देतात आणि त्यांना मोठं करतात नियोजनपूर्वक की जो किमान दहा ते पंधरा हजार वोटिंग घेईल, म्हणजे भाजपाचं सीट निवडून येईल आणि त्याच्या विरोधातले लोक पडून जातील. हा जो धोका आहे आणि ही जी प्रक्रिया सध्या चालू आहे ही समाजाला, आंबेडकरवादी विचाराला आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीला सुद्धा मोठा धोका आहे. राहुलजी,
यावर <clears throat> हे सगळं ठीक आहे, ही व्यवस्था सध्याच्या परिस्थितीत आपण सातत्यानं बघत आलेलो आहोत, परंतु या व्यवस्थेला जर ओव्हरकम करायचं असेल, ही जी काही सध्या प्रश्न आपल्या समोर आहेत या प्रश्नांना जर ओव्हर ओव्हरकम करायचं असेल तर आपल्याला स्वाभिमानाने चळवळ पुढे नेली पाहिजे आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटते?
राहुलजी ही खूप मोठी लढाई. मला असं वाटतं की तुमच्या आमच्या सगळ्यासारख्या लोकांनी केवळ आता भाषणबाजी न करता, जर तुम्हाला आम्हाला आमचा भाऊ असेल, आमच्या घरातला मेंबर असेल आणि तो जर भाजपाचं काम करत असेल तर त्याला सरळ सांगितलं पाहिजे की जर तू भाजपाचं काम करणार आहेस, संघाचं काम करणार असेल, तर मग तू उद्यापासून ज्या पद्धतीने जाती व्यवस्था होती, नीच काम आम्हाला समजल्या जायचं, ते नीच काम तू अगोदर एक वर्ष करून दाखव. कारण की हे नीच काम करण्याची प्रवृत्ती आता तुला जुळवून घ्यावी लागेल. ज्या गुलामीतून बाबासाहेबांनी आम्हाला बाहेर काढलं ती गुलामी तुला आवडते, त्या गुलामीकडे तुला जाण्यासाठी आवड निर्माण झाली, म्हणून तू अगोदर आमच्या लोकांवरती गुलामी लादणारच आहे, पण ती गुलामी तू अगोदर करून दाखव. आणि तो दाखवणार नाही हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती, म्हणून याची कॉलर धरून याला बौद्ध विहारातून समाजातून बेदखल केलं पाहिजे. नसता गुलामी आमच्या दारात केव्हाचीच येऊन आमचा दरवाजा ठोठावते आणि आमचा दरवाजा आता मी माझी पोस्टच टाकली होती की कवाडे सरच्या मुलांनी केवळ कवाड नाही तर खिडक्या सुद्धा आता संघासाठी उघडल्या. आणि हे मोठी लोकांची मुलं जर असं करत असतील तर दरवाजे, खिडक्या, गॅलरी, संडास, बाथरूम सगळीकडे संघाचं अवतरण झालेलं आहे. आणि म्हणून रस्त्यावर येऊन रस्त्याची लढाई आता आम्हाला लढावी लागणार आहे, कारण ह्यानंतर हा हक्क सुद्धा लवकरच महाराष्ट्र शासन हिसकावून घेणार आहे. विशेष जनसुरक्षा कायदा हा जो कायद्याचं बिल येऊ येत्या अधिवेशनामध्ये येऊ घातलेलं आहे, हे अधिवेशन आज जर तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेता, मी बोलू शकतो, तुम्ही प्रदर्शित करू शकता, हे व्हायरल करू शकता, मात्र कदाचित पुढच्या काही महिन्यात हे तुम्हाला आणि मला करणं शक्य होणार नाही. आणि याला जिम्मेदार संघ आणि भाजपा कमी, आमच्यातले छुपे दलाल, आमच्यातले भाजपाचे एजंट, भाजपाचे कार्यकर्ते किंवा जे जे लोक भाजपाला चोरून मदत करतात, असा कितीही मोठा नेता असो, ते सगळे तितकेच जिम्मेदार आहे की आमची गुलामी यांनी ओढून आणली.
नक्कीच अगदी बरोबर बोललात. जोपर्यंत आता आपल्याला सामाजिक चळवळ आपली उभी केल्याशिवाय आपण राजकारणामध्ये यशस्वी होणं आपल्याला शक्य नाही आहे आणि म्हणून जास्तीत जास्त सामाजिक चळवळीकडे आपण आपला मोर्चा वळवला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याचा जो आपला प्रयत्न चालू आहे त्यामुळे आपल्याला यश प्राप्त होत नाही आहे आणि म्हणून सामाजिक चळवळ मजबूत करण्यासाठी काय काय करावं लागेल असं तुम्हाला वाटते?
राहुलजी, सामाजिक चळवळ यशस्वी करताना सगळ्यात अगोदर अशा मला मराठा समाजाचं खूप कौतुक वाटतं. त्यांनी काल परवा एक आचारसंहिता निर्माण केली, ती किती लागू होईल हा वेगळा भाग, पण त्यांनी अतिशय एक स्तुत्य उपक्रम सुरू करण्याचा प्रयत्न केलाय की कमीत कमी लोकांमध्ये लग्न करा, डीजे लावू नका, खर्च टाळा. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवरायांची एक आरती आहे की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवरायाला देवासारखं किंवा देव संबोधलेलं आहे, ते ते सुद्धा म्हणणं बंद करा. हा अतिशय महान विचार मराठा सेवा किंवा मराठा समाजाच्या अनेक संघटनांनी मांडला. मी आपल्या चॅनल माध्यमातून सगळ्या लोकांना हीच विनंती करतोय की आम्ही सुद्धा जी भीमस्तुती म्हणतो, बाबासाहेबांच्या आरतीसारखं एक प्रकार येतो आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांना देव मानलेलं आहे. इतिहासामध्ये असंच आहे किंवा संघाचा विचारधारा हीच आहे की ज्या महापुरुषाला तुम्हाला विचाराने हरवता येत नाही त्याला देवत्व बहाल करा, आणि त्याला देवत्व एकदा बहाल केलं तर हळूहळू तो संपून जातो. म्हणजे तुम्ही बाबासाहेबांना जर तुम्ही एकदा देव बनवून टाकला तर बाबासाहेबांनी केलेल्या महान कार्याला तुम्ही जादून किंवा ते चमत्कारानं घडलं अशा विचारावर याल आणि तुमच्यातली कर्तव्य बुद्धी, तुमच्यातली कार्यक्षमता ही झिरो होऊन जाईल. तुम्हाला असं वाटेल किंवा कार्यकर्त्यांना असं वाटेल बाबासाहेबांनी काहीच केलं नाही, बाबासाहेब एक जादुई पुरुष होते. जसं आमचे प्राईम मिनिस्टर स्वतःला नॉन बायोलॉजिकल म्हणतात, म्हणजे ते स्वतःलाच असं मानतात की ते आईवडिलाची पैदास नाही, म्हणजे वरून वरून कुठून तरी टपकले. अशा पद्धतीची ही पेरणी जर प्राईम मिनिस्टर करत असेल तीच आमच्या समाजामध्ये की बाबासाहेब हे देवपुरुष होते असं ज्यावेळेस आम्ही मानतो तर हे मानायला बंद केलं पाहिजे आणि ती भीमस्तुती आधी बंद केली पाहिजे. मला अतिशय खेदाने आणि दुःखाने सांगावं लागतं, काही सन्माननीय भंतीजीचा वगळून, की छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगाबादमध्ये एका भंतीजीनं विधानसभेला डायरेक्ट एका आमदाराचं नाव घेऊन पत्र वाचून दाख पत्र काढलं की ह्या संबंधित आमदाराला मतदान करा, जे ह्या महायुतीच्या सरकारमधले. म्हणजे भंतेजी लोक हे भंतेजी का राजकीय अजेंड्यावर बसलेले साधू झालेत, यांचं काम बौद्ध विहारात शिस्त लावणे. पण दुःखाने कुठलेच भंतीजी फक्त दान पारमिता सोडलं तर कुठल्याही पारमितावर बोलत नाही. आणि कुठल्याच बौद्ध व्यवहारामध्ये अपवादात्मक काही सोडले तर सामाजिक क्रांतीचे विचाराचे कार्य होत नाही. तिन्ही शरण पंचशील घेणे, त्याच्यातले काही मंत्र म्हणणे, ते मंत्र आजही आमच्या अनेक लोकांना पाली समजत नाही. ते मराठीत ते समजून यासाठी सांगत नाही की अनेक भंतीच्या त्याची अडचण होऊ शकते. काही सन्माननीय भंतीची अपवाद त्याला आहेच. पण माझं असं म्हणणं आहे की आमच्याही समाजाने भीमस्तुती म्हणणं बंद केलं पाहिजे. आमच्या समाजाने खर्च लग्नाचा कमी केला पाहिजे किंवा झिरोच्या आसपास केला पाहिजे. आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीला डीजे किंवा बिभत्सपणा जो चालला हा बंद करून वैचारिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम जे प्रेरणा मिळतील ज्याच्यातून बाबासाहेबांच्या कार्याची, असे देखावे जर आंबेडकर जयंतीत साजरे केले तर मला असं वाटतं बाबासाहेबाला खऱ्या अर्थानं ते अभिवादन ठरेल. आणि भंते जे असतील किंवा जे कोणी बौद्धाचार्य असतील किंवा जे जे लोक सामाजिक कार्यकर्ते यांनी या देशात किंवा किंबहुना महाराष्ट्रात तरी एक आचारसंहिता दिली पाहिजे. कसली आचारसंहिता? की लग्न किती वेळेवर लागेल आणि कि जास्तीत जास्त किती लेट झालं पाहिजे. विशेष म्हणजे अंत्यविधीमध्ये किती वेळ कोणी बोललं पाहिजे आणि अंत्यविधीमध्ये कशासाठी कोणी बोललं पाहिजे, किती वेळ चालायचा अंत्यविधी, अशा अनेक आचारसंहिता आहे की ज्या एका पद्धतीनं आम्ही चांगल्या काम करण्याचं काम केलं पाहिजे. आणि बौद्ध विहारामध्ये किमान आठ दिवसात एकदा तरी एकदा गेलं पाहिजे. आणि गेल्यानंतर तिथं आम्ही सामाजिक प्रश्नावर भले पाच मिनिटं दहा मिनिटं आमच्या सामाजिक अजेंड्यावर, आमच्या आर्थिक प्रश्नावर, बेरोजगारीवर, नोकरी भरतीवर आमच्या समाजानं काय स्टँड घेतला पाहिजे, आम्ही किती दूर आहोत याच्यावर चर्चा वारंवार जर केली तर मला असं वाटतं जे कार्य प्रणव लोक आहेत ज्यांना कार्य करण्यास आनंद मिळतो किंवा कार्य करण्याची प्रेरणा मिळेल असे लोक चळवळीकडं आणि क्रांतीकडं उद्युक्त होतील, कामाला लागतील. आणि जे लोक बाबासाहेबांच्या विचारधारेच्या विरोधात संघशक्तीच्या म्हणजेच विषमतेच्या बाजूने लढण्यासाठी आमच्यातलेच आमचे भाऊ जरी असले तिकडे काम करत असतील तर त्यांची कॉलर धरापर्यंत मजल मारतील. आणि अशा लोकांची कॉलर पकडून आम्ही त्याला विचारधारा बाबासाहेबांची नीट समजून सांगितली तर मला असं वाटतं जयदीप कवाडेसारखे लोक जे खुलेआम ज्या गोळकर गुरुजींना सांगितलं की चातुर्वर्ण व्यवस्था ही नैसर्गिक आहे म्हणजे समर्थन केलं, अशा व्यवस्था मनुवादी व्यवस्था जागीच ठेचण्यात जाईल आणि ठेचण्याची प्रक्रिया समाजातून तुमच्या माझ्या मधातून सुरू होऊ शकते असं मला वाटतं.
नक्कीच तुम्ही महत्वाच्या काही मुद्द्यांवर या निमित्ताने चर्चा केली. सामाजिक चळवळ कशा पद्धतीने राबवावं या संदर्भात तुम्ही ज्या काही सूचना केल्या त्या अतिशय महत्वाच्या सूचना आहेत. मला असं वाटतं की आम्ही बावीस प्रतिज्ञांसोबत काही प्रतिज्ञा नाविन्यानं ऍड करणं आवश्यक आहे की मी काँग्रेस, बीजेपी दोन्ही घटकातील पक्ष असतील, संघातील जे काही पक्ष असतील, अशा कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही किंवा त्यांना ते निवडून येतील अशा पद्धतीनं कोणतंही आचरण करणार नाही अशी मी प्रतिज्ञा करतो. अशा पद्धतीनं आपल्याला प्रतिज्ञा करावं लागेल. अशा प्रतिज्ञा गावोगावातून आपल्याला घ्याव्या लागतील. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एवढेच नव्हे तर जे काही आमचे महापुरुष आहेत या सर्वांची जयंती आम्ही स्वखर्चानं स्वतःच्या खिशाला चोट देऊन स्वाभिमानानं साजरी करू अशी आम्ही प्रतिज्ञा घेतो. अशा प्रकारच्या प्रतिज्ञा देऊन आपण या समाजाची बांधणी केल्याशिवाय या समस्या सुटणार नाहीत असं मला ऐकून वाटतं. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी गोष्टी सांगितल्या, बावीस प्रतिज्ञाचा जो मुद्दा तुम्ही सांगितला की बावीस प्रतिज्ञा ह्याच तुम्हाला या देशातील या व्यवस्थेतून ज्या काही वाईट चालीरीती आहेत किंवा जे काही आपले प्रॉब्लेम्स आहेत, जे प्रश्न आपल्याला भेडसावत आहे यातून बाहेर काढू शकतात, त्या म्हणजे बावीस प्रतिज्ञा. आणि या बावीस प्रतिज्ञासोबतच आपण ह्या ॲडिशनल आलेल्या दोन चार प्रतिज्ञा जर आपण घेतल्या तर नक्कीच आपण समाजाची नवनिर्मिती करू शकू, समाज आंबेडकरी मूल्यांवर स्थापित करू शकू, समाज बौद्धिक क्षमतेवर सतसत विवेकबुद्धीवर उभा करू शकू असे मला वाटते. आपण माझ्यासोबत जुळलात आणि आपले मत यावर प्रदर्शित केले त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
जय भीम.